आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
विटा महाबळेश्वर मार्गांवरील गटारांवर झाकण नसल्यानं धोका वाढला. विटा महाबळेश्वर हा रस्ता स्थानिकांना काही दिवसांपर्यंत रस्त्याबद्दल वाटणाऱ्या नवलाईचं रूपांतर आता भीतीत झालंय. या रस्त्याचं नूतनीकरण झाल्यानं अनियंत्रित वेगानं सुसाट वाहने धावत आहेत. या रस्त्यावर अपघातांमध्ये काहींना जीव गमवावा लागला तर काहींना कायमचं अपंगत्व आलंय. त्यातच गावामध्ये बांधलेल्या गटारांवरील झाकण ठिकठिकाणी खाली पडलेले असल्यामुळे गटारावरून जाताना अनेकांना दुखापती झाल्यात. या रस्त्यानं वाहन चालकांना कधी न तो गुळगुळीत रस्ता स्वप्नवत वाटू लागल्यानं या मार्गाने ये जा करणाऱ्या सर्वच वाहनांचा वेग वाढलाय. त्यामुळे विटा महाबळेश्वर रस्त्यावरील गावातील शाळा व चौक येथे गतिरोधकांवर पांढरे पट्टे नसल्यामुळे अनेकांना जीव गमवावा लागलाय. सुसाट धावणारी वाहनं अनेकांना मृत्यूला आमंत्रण देत आहेत. या रस्त्यावरील चोराडे, वडगाव हायस्कूल, पुसेसावळी, खेराडे वांगी, कोतीज, नेवरी, घाटमाथा अशा अनेक ठिकाणांवरील रस्त्याच्या कडेला असल्यामुळे गटारावरील झाकणं गायब झाली आहेत. त्यामुळे अपघाताचा धोका निर्माण झाला आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.